बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोलो भाई सब संतन की. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
श्रीरामनगर, बाबासाहेब आंबेडकर नगर, एकता नगर, कैलास नगर या भागातील प्रचार रॅलीसाठी ज्यांनी या रॅलीचं नियोजन केलं असे आपले सगळ्यांचे आवडते माजी नगरसेवक गुलाबजी पगारे, कलाताई खरताळे, बापूजी शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले दादू शिकलकर, संतोषजी आयरे, प्रामुख्याने आपल्यामध्ये उपस्थित झालेले दिलीप नाना भामरे, कचरूभाऊ गवळींनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठं सहकार्य या रॅलीसाठी आज केलेलं आहे. आमचे मार्गदर्शक युवारांना पाटील, राजेंद्रजी जागीरदार, भरतजी पोपळे, हरिप्रसादजी गुप्ता, नाना मराठे, संजयजी काळे, मदन बापू गायकवाड, नितीनजी पोफळे, राजेंद्रजी शेलार, तालुका अध्यक्ष गजू अण्णा देवरे, नंदू तात्या सोयगावकर, मनीषाताई पवार, रत्नाकरजी पवार, दिनेशजी साबणे, सुनीलजी चौधरी आणि संपूर्ण या प्रचार फेरीमध्ये ज्यांनी मेहनत घेतली असे सर्व महायुतीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, येत्या 20 तारखेला आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे.
आज दिनांक 12 रविवार <clears throat> रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारार्थ श्रीरामनगर प्रभाग क्रमांक 8मधील मारुती मंदिर या ठिकाणून नारळ वाढून, मारुती रायाला नारळ वाढून आणि प्रचाराची सुरुवात झाली. प्रचाराची सुरुवात श्रीरामनगर, संभाजी चौक, जय जय बजरंग मित्रमंडळ, डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर नगर, गवळीवाडा, एकता नगर, कैलासनगर, समर्थनगर, आदिवासी नगर व श्रीरामनगर गल्ली नंबर 5, वर्धमान नगर, टिळकनगर या भागातून रॅलीचे आयोजन झाले. मतदार राजा गाफील राहू नको, मतदार राजा गाफील राहू नको, रात्र वैऱ्याची की नदीच्या पलीकडं ते जसे एकवटले, 3,50,000 मतदान त्या पलीकडं आहे आणि 3,50,000 मतदानचा त्यांचा जो टार्गेट आहे 2,80,000 मतदान त्यांना पाडून घ्यायचे. म्हणून प्रत्येक मस्जिदीतनं, प्रत्येक मदरसामधून, प्रत्येक क्लबमधून, प्रत्येक ज्यांचे ज्यांचे जे जे मंडळ असतात त्या माध्यमातून ते मौलानांना आणि संपूर्ण त्यांच्या नेत्यांना आव्हान करताय मतदारांना की आपण एकवटा आणि 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत पंचांना मतदान करा, अशी ते त्यांचा प्रचार करत आहे. म्हणून माझी मतदार राजाला विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला त्यापेक्षा जास्त आपण एकजूट दाखवा, हिंदुत्वासाठी एकत्र या आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी आपण एकत्र झालं पाहिजे. येणाऱ्या 20 मे रोजी सकाळी उन्हातानाची किंवा कुठलीही पर्वा न करता आहे त्या वाहनाने, नसल स्लिपा असेल तर पोलिंग बूथवर स्लिपांची आपली बंदोबस्त होऊनच जाणार आहे. तर त्या ठिकाणी मतदार राजाला माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे की आपण कमळ ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आणि बहुमताने डॉक्टर सुभाष बाबा भामरेंना प्रचंड मतांनी विजयी करवा. आप की बार 400 पार, 400चा आकडा पार झाला पाहिजे अशी मी मालेगावकरांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, येत्या 20 तारखेला आपल्याला देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे. तर देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे? कोण होणार आहेत?
मोदी.
आणि नरेंद्र मोदी होऊ नये म्हणून कोण प्रयत्न करतंय?
काँग्रेस. म्हणजे
उमेदवार कोण आहेत? पंतप्रधानाचे दोन उमेदवार कोण आहेत? नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी. म्हणजे तुम्ही जे मत द्याल ते एक तर नरेंद्र मोदींना जाईल आणि जर विरोधात मत दिलं तर ते राहुल गांधीला जाईल.
याच्यात इथं शरद पवार नाही, उद्धव ठाकरे पंतप्रधान होऊ शकत नाही. शरद पवारांची आता पूर्ण हयात गेली, त्यांनी आता ते स्वप्न बी सोडून दिलं. आता मागे हताश होऊन ज्या दिवशी बारामतीचं मतदान झालं त्या दिवशी त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये माझा उरलेला राष्ट्रवादी हा काँग्रेसमध्ये विलीन करावा लागेल. कदाचित तीच परिस्थिती उद्धव ठाकरेंची येईल. आणि असं असताना ज्या नरेंद्र मोदींनी आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवलं, ज्या नरेंद्र मोदींनी आपली काळजी घेतली, अनेक विषयांमध्ये काँग्रेस जे विष पेरण्याचं काम करत आहे, कधी मुस्लिमांना सांगतं की मोदी जर परत सत्तेवर आले तर तुम्हाला पाकिस्तानात हाकलून देईल. दलित बांधवांमध्ये संभ्रम निर्माण केला जातो की आता 400 जागा जर निवडून आल्या तर 100% संविधानाचा बदल करून टाकतील. अशा पद्धतीच्या अफवा आपल्यामध्ये पसरवायचं काम त्यांनी केलेलं आहे. आज आपण सगळे शहरातील आहोत म्हणून मी बाकीच्या ग्रामीण मुद्द्यांना हात घालणार नाही. मात्र कांद्याच्या प्रश्नावर सुद्धा शेतकरी कुठल्याही पद्धतीने नाराज नसताना असं चित्र उभं केलं जातं की शेतकरी नाराज आहे, परंतु शेतकऱ्यांना दरवर्षी आता प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये हे पेन्शन म्हणून दिलं जातं. अनेक योजनांमध्ये, अनेक आसमानी सुलतानी संकटांमध्ये राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, धावून येतं आणि सगळेच खुश असताना आपण सगळ्यांना माहित आहे करोना नंतरची किती बिकट परिस्थिती निर्माण झाली. मात्र करोनामध्ये तुम्हाला जो शिधा दिला जात होता तो शिधा येणाऱ्या आणखी 5 वर्षापर्यंत तो तसाच फ्री केलेला असल्या कारणाने तुम्हाला 5 वर्ष फ्री मध्ये या नरेंद्र मोदींच्या हातूनच, त्यांच्या योजनेतून हा शिधा तुमच्या घरापर्यंत येतो, तुमच्या मुलांच्या पोराबाळांच्या तोंडामध्ये येतो.
फ्री केलेला आहे.
आणि एवढं सगळं असताना जे कधी दिसत नाही ते अचानक या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला बुद्धिभेद घेण्याचा प्रयत्न करत असतात.